Republican Party of India Athawale गट नागनाथ नाना ओहोळ यांच्या संपर्क कार्यालय आदर्शनगर मोडनिंब येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे. सुरुवातीस महाकारुण्य तथागत भगवान बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, संत रोहिदास महाराज, छत्रपती शाहू महाराज, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम महाराष्ट्र संघटक तथा माजी सरपंच ग्रामपंचायत मोडनिंब नागनाथ नाना ओहोळ, बहुजन सत्यशोधक संघाचे अध्यक्ष सुनील ओहोळ सर, ग्रामपंचायत सदस्य अनिल सावंत, अतुल गाडे, रिपाई मोडनिंब शहर अध्यक्ष महादेव शेठ ओहोळ, रिपाई माढा तालुका सरचिटणीस वैभव ओहोळ, पत्रकार बाळासाहेब ओहोळ, रिपाई जिल्हा उपाध्यक्ष स्वप्नील ओहोळ, जिल्हा उपाध्यक्ष स्वप्नील गायकवाड, रिपाई मराठा आघाडी प्रमुख अक्षय थोरात, दिनेश बावळे, रिपाई कर्मचारी आघाडी प्रमुख करण लोखंडे, सुरेश वाघमारे इत्यादी मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. या प्रसंगी उद्योजक सुरेश बापू ताकतोडे, भारत आप्पा घोलप, वीट उद्योजक सोमनाथ गायकवाड, सुरेश आबा ओहोळ, शहाजी ढावरे, रामभाऊ गायकवाड, रमेश भाऊ ताकतोडे, प्रमोद गाडे, दत्तानाना ओहोळ, जयराम गिड्डे, सागर ओहोळ, गुलाबा शिंदे, गणेश नाईक, संतोष लंकेश्वर, अनिल ओहोळ, तात्या ओहोळ, अमोल वाघमारे, वेताळ ओहोळ, श्रीराम कुंभार, सचिन लोंढन लोंढे, निखिल निचाळ आदीसह महिला भगिनी बहुसंख्येने उपस्थित होत्या. यावेळी बौद्धाचार्य विश्वास ताकतोडे सर यांनी धम्मवंदना घेतली. सदरच्या कार्यक्रमाप्रसंगी नागनाथ नाना ओहोळ मागासवर्गीय बहुउद्देशीय समाजसेवी संस्थेच्या वतीने सर्व बांधवांची जेवणाची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. सदरचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नितीन ओहोळ, अमोल माळी, पंकज ओहोळ, नितीन खिलारे, वेदांत वाघमारे, नागनाथ माळी, बापू कांबळे, बापू लोंढे, विजय वाघमारे, सतीश ओहोळ, श्रावण ओहोळ, सुजल वाघमारे, शैलेश ओहोळ, सावता वाघमारे, गणेश ओहोळ, आकाश सरवदे, लखन लंकेश्वर, अक्षय ओहोळ, अमोल पावसकर, प्रदीप गाडे, संकेत सावंत, हर्षद ओहोळ, भास्कर ओहोळ, शशिकांत ओहोळ, सावता वाघमारे आदींनी परिश्रम घेतले.